Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघाचे गोकुळ विद्यमान अध्यक्ष arun dongale यांच्या कार्यकाळाची मुदत संपत आहे. त्यानंतर पुढील अध्यक्ष कोण याबाबत कोणीच काही बोलत नाही. एकीकडे महायुतीमधील भाजप नेत्यांनी गोकुळ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत, तर दुसरीकडे महायुतीचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी गोकुळमध्ये महाविकास आघाडीचे नेते आमदार satej patil यांच्यासोबत सूत जुळवले आहे. गुढीपाडव्यानंतर अध्यक्ष बदलाच्या हालचालींना वेग येणार आहे. गोकुळमध्ये अध्यक्षपदासाठी अनेक इच्छुक आहेत, पण तत्पूर्वी झालेल्या बैठकीत गोकुळ अध्यक्षांबाबत चर्चा झाली नाही. आत्ताच हे वावटळ उठलं तर संचालकांची नाराजी कोण घेणार, त्याची भीती वरिष्ठ नेत्यांना आहे. नूतन अध्यक्ष कोण होणार याबाबत सध्या शांतता आहे. मात्र ही वादळापूर्वीची शांतता असल्याचे सांगण्यात येते. उघडपणे सध्या कोण उत्सुक आहे याचे नाव अद्याप जाहीर नाही. अध्यक्ष डोंगळे हे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जवळचे आहेत. मंत्री hasan mushrif आणि आमदार satej patil यांचेही ते विश्वासू आहेत. भविष्यात गोकुळची घोडदौड कायम ठेवण्यासाठी नेत्यांकडून डोंगळे यांना पुन्हा पुढे संधी दिली जाऊ शकते. मे नंतर होणाऱ्या अध्यक्षांच्या कालावधीत पुढील पंचवार्षिक निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्या काळात नेत्यांच्या विश्वासातील अध्यक्ष असणे आवश्यक आहे. त्यामुळे डोंगळेंची जागा दुसरा कोण घेऊ शकतो असे नाव अद्याप तरी पुढे आलेले नाही. मात्र नव्या चेहऱ्यालाही संधी मिळू शकते. त्यामुळे सध्या तरी वादळापूर्वीची शांतता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.